पाहिलं असतं संतोष चौधरी तेवढं जोरदार ठरताय आणि संजय सुद्धा जोरदार ठरताय. कसं चित्र असेल भुसावळचं आणि आपल्या नावाचं सुद्धा ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे आपल्या नावासगट अनेकांचे नाव पुढे येते, नगराध्यक्ष कोण भारतीय जनता पार्टीचा असेल?
सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका घ्या असा जो आदेश दिला आहे त्या आदेशाचं मी स्वागत करतो. कारण गेल्या साडेतीन वर्षापासून या शहरामध्ये लोकशाही मार्गाने कुठलाही लोकप्रतिनिधी नगरपालिकेत नसल्यामुळे जनतेची कामे करताना अनेक अनंत अडचणी येत होत्या. परंतु सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आता लवकरच निवडणुका लागतील. या निवडणुका भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा जो झेंडा ऑलरेडी होता आणि आहे तो कायम राहील, यात माझ्या मनात कुठेही शंका नाही आहे. आम्ही येणाऱ्या सर्व निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढणार आहे. आमचे आदरणीय नेते संजयभाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या भुसावळ शहरामध्ये निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि सामोरे जाताना आम्ही पूर्ण ताकदीनिशी जाणार आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि पर्यायाने महायुतीचा झेंडा या नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार.
संतोष चौधरी सुद्धा साहेब तेवढे दावेदार ठरताय किंवा स्वतः रिंगणात उडण्याचा प्रयत्न, म्हणजे सूत्रांची माहिती अशी आहे स्वतः रिंगणामध्ये उतरतील आणि त्यांच्याकडे सुद्धा ठिकाणी तेवढा जोर भुसावळ शहरामध्ये म्हटला जातोय.
भारतीय जनता पार्टी जेव्हा निवडणूक लढवते तेव्हा समोर कोण आहे याची कधी तमा केलेली नाहीये. आम्ही भल्या भल्यांना पाणी पाजलेलं आहे, त्यामुळे या भुसावळ नगरपालिकेमध्ये काय चित्र येईल हे ठरवणं नगर आपल्या जनतेचं काम आहे आणि जनतेचा कौल आम्हाला माहिती आहे. आम्ही लोकसभा, विधानसभा आणि आमच्या नगरसेवकांच्या आदरणीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून जो चौफेर विकास या शहरात झालेला आहे त्यामुळे निश्चितच समोर कोण आहे याची आम्हाला कोणतीही काळजी नाही. आम्ही कोणालाही अशा प्रकारे घाबरत नाही किंवा त्यांना आम्ही त्या प्रकारे आमचे ते आमचे कायम परंपरागत प्रतिस्पर्धी प्रतिस्पर्धी आहे, त्यामुळे ते उभे राहिले काय, त्यांना कोणाला दुसऱ्याला उभं केलं काय, याच्यापुढे आम्हाला काही फरक पडण्याचं काहीच कारण नाही आहे. आम्ही आमची निवडणूक आहे, आम्ही आमची निवडणूक पूर्ण ताकदीशी लढणार आणि भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष बनणार यात पुढे काडी मात्र शंका नाही. गेल्या काही निवडणुकीचा जर तुम्ही इतिहास बघितला असेल तर या नगर आपल्या भुसावळ शहरातील किंवा तालुक्यातील तीन पंचवार्षिक आम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहे. कृषी बाजार समितीमध्ये आम्ही विरोधकांचा धुव्वा केलेला आहे. आम्ही दूध संघामध्ये आम्ही निवडून आलेले आहे, कॉटन सेलमध्ये आम्ही निवडून आलेले आहे. आणि जे ज्या संस्था सहकारी संस्था असतील किंवा ग्रामपंचायती असतील किंवा नगरसेवक असतील हे सर्वाधिक भारतीय जनता पार्टीचे आहे. याच्या पाठीमागचं जे यश आहे, या यशाचं गमक आहे ते आदरणीय संजय भाऊ सावकारे जे आमचे मंत्री महोदय आहे त्यांचं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्याने ह्या शहरासाठी आणखी फायदा होणार आहे. ह्या शहराचा आदरणीय संजयभाऊ सावकारे यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि हा हा विश्वास त्यांनी वेळोवेळी सिद्ध केलेला आहे. त्यामुळे आमच्यासमोर कोण असेल नसेल याला आम्ही काही घाबरत बी नाही किंवा विचारात घेत बी नाही.
बस शेवटचा प्रश्न, महायुतीच्या संदर्भात निवडणुका होतील का?
हे बघा, वरपर्यंत खालून तर वरपर्यंत महायुती आहे, त्यामुळे भुसावळ शहरामध्ये सुद्धा आम्ही महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुका लढवणार आहे. जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत तिथं तिथं सोडून इतर ठिकाणी आम्ही आमचे जे मित्रपक्ष आहे त्यांना सामावून घेण्यासाठी निश्चितच प्रयत्न करणार.
पण जागेचं त्या ठिकाणी वा वाद वाद होईल, जागा वाटप.
ह्या शहरामध्ये अठ्ठेचाळीस नगरसेवकापैकी तीस नगरसेवक हे भारतीय भाजपाचे होते, पण उर्वरित ज्या जागा आहेत ते शिल्लक आहेच ना, त्यामुळे आम्ही आमच्या मित्रपक्षांना तिथं सामावून घेऊ शकतो. परंतु हा सर्वस्वी निर्णय पक्षाचा असेल आणि हा याबाबत जो निर्णय घ्यायचा असेल ते आमचे पक्ष शक्ती घेईल.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.